आणि म्हणून त्या वडिलांच्या ऋणातून उतरे होण्यासाठी दोन मुलांनी, एका मुलीनं, पत्नीनं, अख्ख्या तळेकर परिवारानं, मित्रमंडळी, आप्तेष्ट मंडळीच्या वतीनं हा वर्ष श्राद्धाचा सोहळा गोड अशा स्वरूपामध्ये आयोजित केलेला आहे. आणि त्या निमित्तानं काहीतरी अन्नदान ज्ञानदान घडावं म्हणून गोड असं हरिकीर्तनाचं आयोजन आहे. आमचे मेहुणे हरिभक्तीपरायण नाना महाराज तळेकर यांच्या मार्गदर्शनानं, यांच्या माध्यमातून माझ्याकडे ही कीर्तन सेवा आली. आमचे प्रभाकर मामा असतील, या सर्व माणसांचं माझ्यावरच असणारं प्रेम आहे. रक्ताचं नातं आहे, त्याच्यापेक्षा सुद्धा माणसाचं प्रेमाचं नातं मोठं असतं. अक्क तळेकर परिवार असेल, बोंगाळे परिवार असेल, या परिवाराच्या माध्यमातून ही सेवा माझ्यासारख्या सामान्य कीर्तनकाराकडे आलेली आहे. आणि म्हणून आपण याच्यावरती यथामती यथावकाश चिंतन करू. परंतु गोड असं कार्यक्रमाचं नियोजन आहे आणि त्याच्यामध्ये आज आपल्या गावातील गोसेवक, भगवान परमात्म्याची आराधना करणारे, गायीची सेवा करणारे आमचे हरिभक्तीपरायण परमेश्वर महाराज तळेकर हे नुसती गायीची सेवा करत नाही, तर त्यांनी कीर्तनामध्ये सुद्धा सेवा चालू केली आहे महाराज.
वा वा वा.
की आज आपल्या सर्वांचा झालेला कार्यक्रम पुन्हा कधीतरी पाहता यावा म्हणून जे रेकॉर्डिंग असतं ना, ते रेकॉर्डिंग करण्याचं काम त्यांनी चालू केलंय महाराज. नाही तर बरेच जण म्हणतात काय त्याचं एकदा ऐकलेलं परत ऐकू वाटत नाही महाराज. <laughs> हा, पण गोड असा हा अट्टहास आहे, गोड असा हा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणारे आमचे जीवलग मित्र हरिभक्तीपरायण मृदुंगाचार्य, आपल्या भागाचं वैभव स्वामी महाराज गायकवाड सौंदेकर, या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणारे आमचे जीवलग मित्र, गोड स्वभाव आणि तसंच गाणंही गोड आहे महाराज, असे हरिभक्तीपरायण मोहन महाराज चोपडे होळे आणि त्यांच्या शेजारी उभा राहिलेली आपल्या सर्वांच्या परिचित असणारे गोड गायनाचार्य. मी तर त्यांना प्रत्येक शब्द प्रत्येक कीर्तनामध्ये बोलत असतो, आसमान में तो तारे बहुत है, लेकिन जमीन में इस मृत्युलोक में एक ही सितारा है, उसका नाम शिवा है. शिवाजी महाराज सितारे. गोड असं वैभव आहे, गोड असे आपल्या गावातील पेटी मास्तर आहेत, अगदी गोड असं चोपदार आहेत. त्यांच्या शेजारी उभं राहिलेले आमचे हरिभक्तीपरायण टोंपे महाराज आहेत, त्यांच्या शेजारी उभं राहिलेले तळेकर महाराज आहेत, बरोबर आहे. सगळेच असणारे महाराज मंडळी, आमचे गोदडे महाराज असतील, आमचे मामा प्रकाश मामा बोंगाळे असतील, भागवत मामा तळेकर असतील, गोड असं ज्यांच्याकडे नियोजन असतं, कार्यक्रमामध्ये अट्टहास असतो, असे आमचे शिवाजी तात्या दोंड असतील. त्यांच्या शेजारी ज्यांचा ज्यांचा कोणाचं लेकरू उभा राहिले त्या माता पित्याला धन्यवाद महाराज. धन्य माता पिता दयाची.
तयाचिया.
हा, त्या आई बापा सुद्धा असे असतात महाराज, त्याला कीर्तनात पोरगं उभं राहिलेलं बघावं असं वाटतं, पण आई बाप हा वा वा
वा वा वा. ना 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 ना.
असू दे, ते कोणाचंही मला माहित नव्हतं, ते माझ्या अंतकरणात आलं ते सांगितलं महाराज. काय महाराज, भगवान परमात्म्याच्या असीम निश्चिम भक्तीमध्ये राहू महाराज. किती बाटल्या तुम्ही गोळा करा, टोपणं सुद्धा सगळं येत नाही, पण टाळं वाजवा वैकुंठाला आल्याशिवाय राहत नाही. विठ्ठल.
पलीकडे उभा राहिलेले गोदडे महाराज आमचे हनुमा बापू, पलीकडे उभा राहिलेले गोड असे ते चिरंजीव, इकडे उभा राहिलेले विनेकरी बाबा आणि खाली बसलेले आमचे मेजर असतील, सर असतील, अनेक प्रकारची गोड अशी साऊंड सिस्टीम आहे. सर्वच असणारा समाज आहे आणि सर्वांच्या माध्यमातून ही हरिकीर्तन रूपी सेवा आहे. तसं पाहिलं गेलं तर आता सगळ्याच्याच धांदलीचा दिवस आहे, कारण उद्या आई येणार आहे. आजपासूनच गडबड गडबड चालू आहे महाराज. बरेच दिवस झालं, मी आठ पंधरा दिवस झालं जिकडं जाईन तिकडं उचल आपट उचल आपट उचल आपट चालूच आहे महाराज. बरं का, कोणी लेफ्ट धुतय, कोणी वाकळा धुतय, कोणी सतरंजा धुतय, कोणी माणसं धुतय. कधी काळी ऐकायला मिळतंय नवऱ्यानं बायको धुलीन, बायकोनं नवरा धुला. कधी मला ऐकायला मिळते दोघांनी मिळून पोरं धुलीन, कधी ऐकायला मिळते पोरांनी मिळून आई बाप धुली. आणि मला वाटतं ज्याला अजून परमार्थच माहित नाही ते हाताखालनच काढायच्या पण लायकीचे आहेत महाराज. हा, आम्ही त्या बार्शी तालुक्यामध्ये माझ्या गाव लक्षात नाही पण कीर्तनाला गेलो महाराज, आणि ते बुका लावायला आला आम्हाला बुका. त्याला बुका कोणत्या तरी एका बोटाला लावा, मी म्हणतो हे बोट नसल माहिती, कोणत्या तरी एका बोटाला लावा ना. त्याला असं घेतलं ते भरून चारी बोटात असा भंडारा वाढायला लावला. मी म्हणलं जणू काय देवीलाच बळी द्यायला चालवलंय म्हणलं आम्हाला. नालायक माणसं ज्यांना अजून बुका कसा लावावा कळत नाही, जन्माला येऊन काळ केलंय महाराज. विठ्ठल.